आता इथून पुढचे सगळे स्ट्रेट येणार.
हॅलो, हाय, नमस्ते. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येते मी. आता बऱ्यापैकी तुम्हाला मध्ये मी सांगितलंच होतं की माझे व्हिडिओज काय येत नाही आहेत, कारण सांगितलंच होतं. तर कुणालचे सुद्धा एक्झाम संपले, दहावी होती म्हणून त्याला त्रास होऊ नये म्हणून मध्यंतरी बंद केले होते. आणि आता त्याची दहावीचा रिझल्टसुद्धा आलेला आहे. बऱ्याच लोकांनी व्हिडिओज बघितलेले सुद्धा नाही आहेत अजून. तर मी फ्रंट कॅमेरा ऑन करते.
मला आउट नाही करू शकणार.
नमस्ते. बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आलेली आहे मी. बरीच लोकांशी कनेक्शन तुटलेलं आहे आता. आणि जर का तुम्ही परत आले असाल आणि माझे व्हिडिओज बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा कोण कोण माझे सबस्क्रायबर आहेत. आणि जे कोणी सबस्क्रायबर नसतील त्यांनी सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे माझे व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, तुम्ही बघू शकता, जिथे आम्ही छोटंसं घर बांधलेलं आहे. खूप छान निसर्गाच्या वातावरणात राहतो आम्ही आणि थोडंसं ऑर्गॅनिक भाजीपाला वगैरे केलेला आहे. आणि हे माझं छोटं कुटुंब आहे.
असं नाही होत ना.
हा माझा मोठा मुलगा आहे आणि इकडे मिस्टर आहेत माझे आणि तो छोटा मुलगा आहे.
तेच घेता.
तर चला, या ठिकाणी मी गार्डनचं रूप दाखवते. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ लाईव्ह आलेली आहे आणि सध्या काय परिस्थिती आहे हे दाखवते मी तुम्हाला.
कॅच आता आलता तुम्हाला सोडलाय तुम्ही.
तर बघा, हे आम्ही मध्यंतरी गेट करून घेतलेलं आहे आणि
बरं, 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 बरं.
इकडे गेली दोन महिने झालं जवळपास पाऊस इतका चालू होता की गवत काढायला बिलकुल वेळ मिळालेला नाही आहे. आणि काढलं तरीसुद्धा ते सोबत माती उपसून येते, त्यामुळं माती त्या गवतासोबत बाहेर जाऊ नये म्हणून राहू दिलेलं आहे. जवळपास एक पाच सहा दिवस तरी ऊन पडलं ना तर मग खूप छान असं ते क्लीन करता येईल. हाय, कोणीतरी लाईव्ह आलेला आहे. आणि तर बघा या साईडला गार्डनचं रूप जे दिसतंय तुम्हाला, बरेच चेंजेस झालेले आहेत. झाडं मोठी मोठी झालेत, वाढलेले आहेत सगळं. आणि इकडे बघा चिक्कूचं झाड पण खूप मोठं झालंय. केळींचे बरेच झाडं आलेली आहेत आणि मी तुम्हाला मध्यंतरी दाखवले सुद्धा, व्हिडिओजसुद्धा आलेले आहेत माझे. आता व्ह्यूज खूप कमी येत आहेत, मला वाटते बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे मी परत व्लॉगिंग चालू केलेलं आहे. आणि कृपया जर का तुम्ही व्हिडिओ जाऊन बघत असाल तर आता एक हाईपचा एक ऑप्शन आलेला आहे. व्हिडिओज बघताना खालच्या साईडला एक हाईपचं बटन आलेलं आहे, त्याची स्टारची इमेज आहे, त्याच्यावरती क्लिक करा प्लीज, जेणेकरून माझे व्हिडिओज पुढे यूट्यूबद्वारे पुढे लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. आणि तर बघा हे जे काही मी गार्डनमधलं पूर्वी दाखवायचे तसंच स्वरूप आहे. बघा मस्त गावरान केळी आहेत ही आणि खूप छान. आता ऑलरेडी आम्ही तीन घड काढलेत, हा चौथा घड आहे आणि पिकायला सुद्धा लागलेत बरं का. वरती बघा पिवळी झालेली दिसत असतील तुम्हाला केळी. मस्त अशी ही केळींची बाग घरापुरती लावलेली आहे. आमच्याकडे खूप काही जागा आहे असं नाही, जेवढं आहे घराचं बांधकाम करून थोडीफार राहिलेली जी शिल्लक जागा आहे त्याच्यामध्ये आम्ही ऑर्गॅनिक भाजीपालांचं हे गार्डन केलेलं आहे. आणि सध्या दोन महिने सलग पाऊस चालू असल्यामुळे काहीच करू शकलेलो नाही आहे, फक्त आणि फक्त केळी आहेत. आणि बाकी कसे आहात तुम्ही सगळेजण? इकडे बघा गार्डनला या केळींच्या झाडामुळं किती छान लुक आलेला आहे ना. आणि इकडे बघाल तर पपईची झाडंसुद्धा खूप मोठी झाली आहेत आणि त्यांना सुंदर अशी पपई लागलेली आहेत. याचा एक आनंदच वेगळा असतो ना. स्नॅप नाही येते, हाईप हाईप म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. मला आता एक कमेंट आली की ते स्नॅप असेल म्हणून. स्नॅप नाही आहे, हाईप म्हणून नवीन फीचर आलेलं आहे यूट्यूबचं. आणि ते फ्युचर फीचर तुम्ही आता खूप कमी लोकांना अवेलेबल झालेलं आहे ते.
तर तुम्हाला माझ्या या लाईव्ह व्हिडिओच्या खाली दिसते का नाही माहीत नाही, माझे जेव्हा तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघाल त्यावेळेस तुम्हाला तो ऑप्शन खाली दिसेल, व्हिडिओच्या खाली दिसेल येलो कलर स्टारमध्ये हाईप असं नवीन यूट्यूबनी लॉन्च केलेलं आहे आणि ते जास्तीत जास्त जितक्या लोकांना व्हिडिओज आवडतील तितकं ते पुढे पाठवणार आहेत. खूप स म्हणजे लोकांपर्यंत प्रमोट करण्यात मदत होणार आहे. त्यामुळं तो ऑप्शन नक्की क्लिक करा. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक पण करा. बघा या ठिकाणी मी हे दाखवतो ते पूर्वी माझे बरेच व्हिडिओ यायचे, मध्यंतरी मी तुम्हाला जसं सांगितलं की मुलगा दहावीला होता म्हणून गॅप घेतला होता आणि त्याचा आता संपलेला आहे दहावीचा. मी तो सुद्धा व्हिडिओ टाकला, खूप छान असे मार्क्स आले त्याला आणि शहाण्णव टक्के घेतले त्यांनी. सी बी एस ई बोर्डात होता, सुरुवातीला तो स्टेट बोर्डात होता आठवीपर्यंत आणि आठवीच्या नंतर त्यांनी नववी आणि दहावी हे दोन वर्ष सी बी एस ई बोर्डामध्ये ॲडमिशन घेऊन कोणतेही प्रायव्हेट क्लासेस न करता त्यांनी शहाण्णव टक्के मिळा मिळवले मार्क्स आणि खूप छान मार्क्स मिळवले त्यांनी. आता सध्या तो जेईची प्रिपरेशन करतोय, त्याला I I टीमध्ये जायचं आहे, त्याचं ते स्वप्न आहे आणि ते सुद्धा खूप म्हणजे खूप लोड असतो त्याला अभ्यासाचा, पण त्याची आवड आहे म्हणून तो करतोय. तर चला अशा प्रकारे माझं जे रुटीनमध्ये गॅप पडला होता तो कशामुळे पडला होता ते सुद्धा मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तर बघा हे आहे गार्डनचं स्वरूप सध्या तरी असं झालेलं आहे, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळं खूप काही करता आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी बघा कसं वाटतं तुम्हाला आमच्या इकडचं वातावरण, बघा नक्की सांगा कमेंट करून. बाबू प्रलक्ष, प्रलू, प्रलू नमस्ते करा.
नमस्ते.
फ्लँकिश द्या, फ्लँकिश द्या. कशा आहे आमच्या गोलू?
तो खेळणार तो खेळ ना.
गोलू कशा? नाही बाबू, नाही ना बाबू,
अरे तो खेळ ना.
नाही ना. तू काय खेळतो बाबू, काय खेळतो तू?
हा, बॅटिंग बॉल खेळतो.
Bat and ball, wow, छान छान.
तू
बऱ्याच दिवसानंतर तुम्ही या छोटूला बघत असाल, गोलूला. <laughs> गोलू आहे का तू?
तू इथेच बस.
बरं, आता स्कूलला जाताना पण इथंच बस म्हणतो, आता खेळताना पण मी इथंच बसू का? हा
हा, खेळता नाही इथेच बस ना तू.
का ग बाबू,
खेळताना इथेच बस ना तू.
का इथेच बसू मी, सांग ना.
अरे खेळताना इथेच बस की तू.
हा शो बोल बोल, ठीक आहे ठीक आहे.
हा
आणि काय खेळतो तू?
काय?
तुला बॅटिंग नाही दिलं पप्पानी?
हा,
पप्पांनी बॅटिंग नाही दिलं? पप्पा थकून आत्ता जस्ट आलेले आहेत सहा वाजता आणि आल्या आल्या आमच्या प्रलक्ष्मी पकडले. पप्पा मला बाहेर खेळायचं आहे म्हणून बिचारे आल्या आल्या त्याच्यासोबत खेळतायत. <laughs> काय करतो बाबू, सांग ना, सांग ना तू.
खेळलेलं.
बॅटिंग नाही दिलं तुला?
हा,
बॅटिंग नाही दिली दादानी?
अरे चप्पल काढले, चप्पल काढले.
बॅटिंग नाही दिली का दादानी? हा, काढायची नाही हातात.
बॅटिंग चलो.
वाव, कशी बॅटिंग करतो बघू, दाखव मला पण, दाखव. अच्छा, पुढे बघ पुढे. तू सांगत होता ना पप्पांना बॉल बघा बॉल. <laughs> तू बघतो का बॉल?
अय्यो.
असं नाही आलं तुला खेळता. असं वाव.
हा. अय्यो.
<laughs> काय झालं बाबू?
काय नाही चाललं.
बघा इकडे समोरचं वातावरण बघा किती छान आहे. समोर डोंगर बघा वरती समोरच दिसतोय. आणि ही समोरची जी दिसतीये तुम्हाला ही पूर्ण नर्सरी आहे. इतकं शुद्ध वातावरण आहे इथलं, खूप छान. संध्याकाळ सकाळ सकाळी तर इतके पक्षी ओरडत असतात इथे, अक्षरशः कधी कधी कांठळ्या बसतात, म्हणजे <laughs> झोप होत नाही बऱ्याच वेळेस, इतके आवाज चालू असतात पक्ष्यांचे.
तुला काय पकडलेलं नाही.
बघा सगळीकडून झाडच झाडं आहेत, एकदम शुद्ध हवा मिळते आणि वातावरण सुद्धा खूप छान आहे इकडचं.
हा हा.
बरेच जण नवीन सुद्धा आले असाल तुम्ही व्हिडिओवरती, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे असं आहे आमचं घर. काय करतो हा माझा मोठा मुलगा? से हाय.
Hello.
<laughs> काय करतो तू?
Nothing, just playing around and having some fun out of my stressful jail uh, journey, and it's it feels good to play around here.
Okay, something else want to say?
Nope.
Let's go. बघा
मग क्या मग क्या.
तर चला, मस्त संध्याकाळ आहे, बाहेर पडलेली आहेत मुलं.
हा.
भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण ब बराच वेळची आहे मी लाईव्ह.
बॅटिंग.
कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि चॅनलवरती जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि स्पेशली सांगेन हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला भेटू परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.